नमस्कार मंडळी, मी मिनाज परंग माझा सिंधुदुर्ग यूट्यूब चॅनलवर करतोय तुमचं मनपूर्वक स्वागत. आज आपण आहोत सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कुडाळ तालुका आणि कुडाळ तालुक्यातील श्री क्षेत्र दत्त महाराजांची जे मंदिर आहे त्या ठिकाणी आपण पोहोचलो आहोत mangaon येथे. आज गेले 3 दिवस या ठिकाणी श्री चंडी दत्त याग हा सोहळा या ठिकाणी चालू आहे आणि या सोहळ्यात असणारी जी काही क्षणचित्र आहेत, भाविकांची गर्दी, कोणकोणते गायनाचे कार्यक्रम आहेत, त्याच्यानंतर श्रींचं दर्शन आणि ही जी सगळे क्षणचित्र आहेत त्याच्या ब्लॉगच्या माध्यमातून तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न असणार आहे माझा सिंधुदुर्ग मिनाज परंग यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून. चला तर आता आपण सोहळ्याच्या ठिकाणी चालूयात.
वासुदेवानंद सरस्वती, वासुदेवानंद सरस्वती, आरती. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा। श्रीमत् परमहंस परिव्राजकाचार्य श्रीमत् सद्गुरु श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराज की जय. परमपूज्य ब्रह्मयोगी श्री महाराज की जय. श्रीमत् परमहंस परिव्राजकाचार्य श्रीमत् सद्गुरु वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराज की जय. श्रीमत् परमहंस परिव्राजकाचार्य श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराज की जय. रामदेवता श्री यक्षणी माता की जय. महारुद्र हनुमान की जय. परम पूज्य श्री नाथोडकर स्वामी महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. योगीराज श्री दत्तराज स्वामी महाराज की जय. श्रीमत् परमहंस परिव्राजकाचार्य श्रीमद सद्गुरु वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराज की जय. निर्मला माता की. उपस्थित भाविभक्तांनी महाप्रसादसाठी प्रवेशद्वाराजवळच महाप्रसाद कुपन घ्यावी. महाप्रसाद कुपन क्रमांकानुसार प्रसादासाठी आतमध्ये घेण्यात येईल. त्यामुळे आपला कुपन क्रमांक अनाऊन्स झाल्यानंतरच आपण प्रसादासाठी आतमध्ये जायचं आहे. श्री दत्त मंदिर विश्वस्त मंडळातर्फे सर्व.
उपस्थित भक्तांनी महाप्रसादाचे आयोजन करून.
महाप्रसाद
महाप्रसादाची
महाप्रसादाची कुपन क्रमांक.
कुपन क्रमांक 1 ते
नंतर आपण महाप्रसाद घेऊ शकता.
या ठिकाणी दत्त छाया अशा प्रकारचं जे उपहारगृह आहे त्याचे मालक आहेत आदित्य नाईक यांच्याकडे सुद्धा उपलब्ध आहे. आपल्याला नशिबाची परीक्षा बघायला हरकत नाही आणि जे कोण भाग्यवान विजेते असतील त्यांना वैयक्तिकरित्या फोन करून आपला क्रमांक जो आहे तो कळवला जाईल. या सगळ्या कार्यक्रमांचा लाभ घेत असताना इतर सुद्धा जे आपले जेव्हा मी ते सायंकाळी 6:30 वाजता आरतीचा कार्यक्रम होतो, त्यानंतर
चल.
चला 400 ते 500. उपस्थित भाविक भक्तांनी महाप्रसाद कुपन मंदिरच्या प्रवेशद्वाराजवळ घ्यावे. महाप्रसाद कुपन क्रमानुसार आतमध्ये सोडले जातील याची कृपया नोंद घ्यावी. 700 ते 800 कुपन क्रमांक 700 ते 800 कुपनधारकांनी अन्नदान कक्षामध्ये यायचं आहे.
सात जन्मांची ही लाभली पुण्याई, सात जन्माची लाभली पुण्याई, म्हणून झालो पालखीचे भोई, म्हणून झालो पालखीचे भोई. शांतमाय मूर्ती पहाटे सारखी, शांतमाय मूर्ती पहाटे सारखी, निघालो घेऊन दत्ताची पालखी. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. वाटवर्णाची जीवाला या ओढी, वाटवर्णाची जीवाला या ओढी, दिसते समोरा नरसोबाची वाडी, दिसते समोरा नरसोबाची वाडी, डोळ्यात गंगा जाहली बोलकी, डोळ्यात गंगा जाहली बोलकी, निघालो घेऊन दत्ताची पालखी. आम्ही भाग्यवान आनंदाने म्हणा, आम्ही भाग्यवान आनंदाने म्हणा, झुलते हळूच दत्ताची पालखी, झुलते हळूच दत्ताची पालखी, निघालो घेऊन दत्ताची पालखी, निघालो घेऊन दत्ताची पालखी. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
जोरदार टाळ्यांनी आपण कौतुक करूया.
पद्मन.
युट्यूबला तुझा व्हिडिओ असेल. नाही.
नमस्कार. श्री क्षेत्र दत्त मंदिर माणगाव, 12, 13, 14 2025 या दरवर्षीप्रमाणे स्वागताचा कार्यक्रम आज शेवटचं पूर्णाहुती म्हणून कार्यक्रम संपन्न झाला. दरवर्षाप्रमाणे यंदाही भाविकांची खूप गर्दी होती. खूप प्रोत्साहन या भक्तांनी दिलं. दरवर्षीप्रमाणे कार्यक्रम अतिसुंदर असे कार्यक्रम झाले आणि यंदाचा हा चंडी दत्तयाग हा चांगल्या प्रकारे संपन्न झाला. तो पण कसं सर्वांच्या सहकार्याने संपन्न झाला. असे भावी भक्त दरवर्षी येत होते, तसेच यंदाही आले. असेच दरवर्षी येत राहावं आणि या दत्त मंदिरच्या कार्यक्रमाची दरवर्षीप्रमाणे अशीच शोभा वाढवावी असं त्यांना एक विनंती करतो.
धन्यवाद.
जय दत्त.
दर्शन दिलेलं आहे. महाराजांनी पाहता क्षणी काय ओळखलं नाही, परंतु दरडावून विचारलं, शेजारची झाल्यानंतर या ठिकाणी यायचं नसतं, इथलं नियम माहिती नाही का तुला? महाराजांनी नम्रतापूर्वक नमस्कार करून सांगितलं, मला इथला नियम माहिती नाही, मी नवीनच इथं आलोय. महाराजांनी नमस्कार केला आणि मग त्यांना समजलं ते म्हणजे गोविंद स्वामींकडून की प्रत्यक्षात संन्यासी रूपात ज्यांनी दर्शन दिलंय हे प्रत्यक्षात वेगळे संन्यासी नसून प्रत्यक्षात नृसिंह सरस्वती दत्त महाराजच होते. त्यामुळे दत्त महाराज नेमकं कोणत्या स्वरूपात कधी दर्शन देतील हे निश्चितपणे सांगता येत नाही. आता महाराजांसारख्यांना सहजासहजी ओळखता आलं नाही तर तुमची आमची काय कथा आहे सांगण्याचं कामच.
श्रीपाद श्री वल्लभ नरहरी दत्तात्रेय दिगंबरा वासुदेवानंद सरस्वती सद्गुरुनाथा कृपा.
नाव काय तुझं?
दुर्वा अमित कुलकर्णी.
दुर्वा, तुला माणगावमध्ये येऊन कसं वाटतं?
मला माणगावमध्ये येऊन बरं वाटतं. ते माझं स्कूलचं टेन्शन असतं, इकडं आल्यावर माझं ते टेन्शन सगळं फ्री होतं.
बरोबर. म्हणजे माणगावला यायची ओढ, पप्पा इकडे येत असताना समजा तरी नाही म्हटलं तरी महिन्यातून 2 महिन्यातून पप्पा इकडे येतात, मग तुला तिकडे कसं वाटतं समजा यायला नाही दिलं तर?
मला यायला नाही दिलं तर मी घरी रडते, पण मला माणगाव खूप आवडतं.
खूप आवडतं. पप्पा काय काय सांगत असतात माणगावबद्दल?
माणगावबद्दल सांगत असतात की तिकडं आता नवीन बांधकाम चालू आहे, तिथे घरं बनायली, तिथे रूम बनायली, परत तिथे नवीन लोक आली तर आता गर्दी खूप वाढाली.
आणि श्री दत्त महाराजांबद्दल काय सांगत असतात?
सांगत असतात की स्वामींवर तुझी नेहमी कृपा राहू देत, स्वामी तुझ्यासोबत आहेत, त्यामुळं तुला एवढी हिंमत मिळाली.
होय का? तुम्ही तिने एकटी, मगाशी पप्पा शोधत होते तुला, तू कुठे होती एकटी?
मी मंदिरात बसले.
हां, आणि ध्यानस्थ होतीस. हां, आज कितवीला आहेस तू?
First standard.
फर्स्टला आहेस. पुन्हा एकदा म्हण बघूया मग असं दत्त महाराजांचं.
श्रीपाद श्री वल्लभ नरहरी दत्तात्रेय दिगंबरा वासुदेवानंद सरस्वती सद्गुरुनाथा कृपाकर.
ओके, श्री गुरुदेव दत्त.
श्री गुरुदेव दत्त. मला इकडे आल्यावर खूप बरं वाटतं. जेव्हा मी बरी नसते तेव्हा बाबा जागतात, पण बाबा झोपल्यावर मला स्वामींनी ताकद देऊन मला बरं करून मला झोपवतात आणि दुसऱ्या दिवशी सगळं माझं बरं होतं आणि मी परत आधी जशी होते तशी होते. आणि मी स्वामींचं नाव पण घेते. श्रीपाद श्री वल्लभ नरहरी दत्तात्रेय दिगंबरा वासुदेवानंद सरस्वती सद्गुरुनाथा कृपाकर.